Audio Jungle.
चित्रपट इतिहासामध्ये आज नवीन इतिहास घडवणारा चित्रपट या महाराष्ट्रामध्ये रिलीज झालेला आहे. महाराष्ट्राबरोबर पुण्यामध्ये सुद्धा जिथं रसिक प्रेक्षक आहे अशा पुण्यनगरीमध्ये सुद्धा चित्रपट रिलीज झाला. Pune Pravahच्या वतीने या ठिकाणी मगंला थिएटरला आज आम्ही इथं आलेलो आहोत. चित्रपटाचा पहिला शो संपलेला आहे आणि आम्ही आता प्रेक्षकांकडून या चित्रपटाविषयी थोडीशी माहिती घेत आहोत. एक मिनिट, आपण आता कुठला पिक्चर बघितलेला आहे?
thakre cinema.
काय वाटलं? आपलं नाव काय आणि चित्रपटाविषयी आपलं काय मत?
माझं नाव युवराज जाधव. पण पिक्चर खूप अतिशय चांगला काढलेला आहे साहेबांनी. सगळ्यांनी बघायलाच पाहिजे असा हा पिक्चर काढला.
आपण बघितला चित्रपट, आपल्याला काय वाटलं?
मी तर म्हणतो सगळ्या महाराष्ट्राच्या लोकांनी एकदा पिक्चर बघायलाच पाहिजे, कारण की स्टोरी सांगून उपयोग नाही, तर लोकांनी येऊन पिक्चर बघायलाच पाहिजे.
पिक्चर चालेल असं वाटतं का?
पिक्चर चालेल, 100% चालेल. जय महाराष्ट्र.
आपलं काय मत आहे? चित्रपट आवडला? चालेल चित्रपट?
जे बाळासाहेब ठाकरेंनी जे महाराष्ट्रावरील जे करण्याचा प्रयत्न केलेला आहे तो अतिशय सुंदरपणे केलेला आहे आणि हा प्रयत्न असाच आपल्या महाराष्ट्राच्या प्रत्येक लोकांनी प्रयत्न करायला हवा अशी माझी इच्छा आहे. आणि हा चित्रपट चालणार आणि चाललाच पाहिजे.
चालणार.
हर एक महाराष्ट्राच्या माणसाच्या मनामध्ये हा चित्रपट उतरला पाहिजे.
ठिकाणी प्रेक्षक, पुण्याचे प्रेक्षक मगंला टाकीजमधून बाहेर पडत आहेत आणि आलेल्या प्रेक्षकांचं मत आम्ही या ठिकाणी जाणून घेत आहोत. आपलंही मत पिक्चरविषयी काय आवडला आपल्याला?
खूप छान वाटलं. हो, चांगलं. आवडलं.
धन्यवाद. आलेले या ठिकाणी आलेले प्रेक्षकांचं मत जाणून घेऊया. आपल्याला काय वाटतं पिक्चर विषयी? काय आवडला?
बॉलिवूड.
याविषयी माहिती घेताना अजूनही आपले प्रेक्षक आपले मत व्यक्त करतायत. आपल्याला याविषयी काय वाटतं?
बाळासाहेब ठाकरे जसे होऊन गेले त्यांच्याबद्दलची सामान्य माणसाची, मराठी माणसाची जी आत्मीयता होती, जो विश्वास होता बाळासाहेबांबद्दलचा, तो आज पिक्चर बघितल्यानंतर सुद्धा आमचा विश्वास जागा झाला आहे की बाळासाहेब खरंच बाळासाहेबांसारखा महानेता कधी झाला नाही आणि कधी होऊ शकेल असं वाटत नाही आम्हाला तरी.
हा चित्रपट मराठी प्रेक्षक जेवढ्या याने उत्सुकतेने बघतात तेवढे इतर भाषिक प्रेक्षक या पिक्चरला प्रतिसाद देतील. आपलं काय मत आहे?
नक्कीच बाळासाहेब कुठल्या एका जातीपुरतं किंवा एका धर्मापुरतं मर्यादित नव्हते, ते पूर्ण मराठी माणसांबद्दल या देशाविषयी प्रेम असणाऱ्या व्यक्तींसोबत होते. त्यामुळं सर्व स्तरातील, सर्व धर्मातील, सर्व जातीतील लोक नक्कीच हा पिक्चर अजून जोशाने पाहायला येतील.
आपण या ठिकाणी जाणून घेत आहोत. आपलं नाव आणि
खूप सुंदर, खूप सुंदर ठाकरे चित्रपट होता. प्रत्येकाने महाराष्ट्रामध्ये हा पाहिलाच पाहिजे.
हां
मगंला थिएटरमधूनच आम्ही अजूनही प्रेक्षकांची मतं जाणून घेत आहोत. त्यांनी आता चित्रपट बघितलेला आहे. आपलंही मत या ठिकाणी, आपलं नाव आणि चित्रपटाविषयी आपण
नीता देशपांडे.
आवडला चित्रपट आपल्याला? हा चित्रपट मराठी भाषिकांशिवाय इतर भाषिक लोक या पिक्चरला स्वीकारतील का? आपलं काय मत? धन्यवाद.
काका काहीतरी
पुण्यातनं बोलतोय मी. आता जो हा चित्रपट प्रदर्शित झाला अत्यंत चांगला आणि बाकी परप्रांतीय जे लोक वगैरे आहेत ते लोकसुद्धा आवडीने हा पिक्चर बघतील एवढं मी सांगतो.
दादा, एक प्रश्न होता की हा जो सिनेमा आहे युवकांना मार्गदर्शन करेल का? बाळासाहेब कळतील का युवकांना?
हा, नक्कीच या सिनेमामुळं मार्गदर्शन बऱ्यापैकी होईल आणि परतही शिवसेनेचा जोर हा कायम आहे.
भरघोस पाठिंबा दिलेला आहे, परंतु आमचं मत असं आहे या चित्रपटाला मराठी प्रेक्षकांबरोबरच इतर भाषिक प्रेक्षक या पिक्चरला स्वीकारतील.
202692. पत्रकार सागविकर.
स्वीकारतील, कारण का त्यांना रियालिटी कळेल ना त्याच्यातनं. जेव्हा त्यांना नमाज पडायची त्यांची वेळ झाली होती तेव्हा त्यांनी त्यांच्या घरात त्यांना ती सोय करून दिली. म्हणजे तिथं त्यांनी धर्मवाद कुठलाच घेतला नव्हता. हे नक्कीच विचारात जर त्यांनी घेतलं तर नक्कीच उपयोग होईल त्याचा.
अतिशय बोलकी प्रतिक्रिया या ठिकाणी मिळते. चित्रपट निश्चितपणे महाराष्ट्रात बाहेर सुद्धा चालणार आहे.
आणि बाळासाहेब ठाकरेंबरोबर हिंदुत्ववाद कळायला पाहिजे. नुसता हे करून उपयोग नाही.
ताई, काय शिकण्यासारखं काय होतं याच्यात?
मी हिंदू
शिकण्यासारखं काय होतं की बाळासाहेब कळले का थोडेफार?
ते कळणं अवघड आहे.
ओके.
ते कळलं असतं तर एवढं झालं नसतं पुढे.
आणि आज वाटतं का चित्रपट पाहून त्यांनी खूप कष्ट घेतले आहेत महाराष्ट्रासाठी?
25% तरी लोकांचं मत परिवर्तन होईल ह्याच्यात. पूर्ण होणार नाही, त्याला खूप मेहनत घ्यावी लागेल.
ताई, तुम्हाला कसं वाटलं चित्रपट? छान.
अजून राजकारण करायचं.
सर्व वयोगटातून या चित्रपटाला मिळणारा प्रतिसाद अतिशय उत्साही आहे. या ठिकाणी युवक सुद्धा मोठ्या संख्येने या चित्रपट बघण्यासाठी आले आहेत. मगंला टॉकीजमध्ये आता पहिला शो बघून आलेल्या युवकांपैकी काही युवकांची प्रतिक्रिया जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं वाटतं. आपलं नाव आणि आपली प्रतिक्रिया.
माझं नाव गणेश सोळंके आहे. तर खूप दिवसापासून जसा ट्रेलर लॉन्च झाला तसं आमची आतुरता होती मूवीसाठी आणि आमच्या आतुरतेला असं पूर्ण असं प्रोत्साहन मूवीकडनं भेटलं. खूप छान वाटलं मूवी आणि एक उत्तमरित्या मांडलं की बाळासाहेबांच्या आयुष्याच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत, म्हणजे जोपर्यंत त्यांचं एक निवडणूक जोपर्यंत लढले तोपर्यंतच आणि टू बी कंटिन्यू केला त्यांनी मूवी. खूप छान वाटलं.
आजही युवकांना सर्व आकर्षण जे shivsena असेल किंवा हिंदुत्व असेल ते निव्वळ आणि निव्वळ बाळासाहेब ठाकरेंचंच आहे असं या चित्रपटाच्या पहिल्या दिवसानंतर ते असं जाणवतंय. पुणे प्रवाहाकडून आलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांचे स्वागत. अजूनही आपला कुणाची काय प्रतिक्रिया आहे? सर्व एक घोषणा द्या.
शिवसैनिक बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो. धन्यवाद.